चला तर मंडळी, आज कुठं तर आज आलेलो आहे उरुळी कांचन, पुणे. तर मित्रांनो, आज आम्ही अश्विनी, मी आणि आमच्या मामी, सासरेबुवा, आम्ही सगळीजण आलेलो आहे उरुळी कांचन, कारण की उरुळी कांचनला 16 सोमवारचा कार्यक्रम. इकडे आमच्या मामी बसलेले आहेत आणि आज जेवण करण्यासाठी खूप काही केलेलं आहे. वडापाव, शिरा, पुरी आणि इकडं आचार्य मामाचा मस्त स्वयंपाक चाललाय. मित्रांनो, म्हणलं आज काय काय भेटतंय, कसं कसं नियोजन आहे, काय काय तुम्हाला सगळं दाखवणार. आज पहिल्यांदाच आयुष्यामध्ये असल्या कार्यक्रमाला आलो आहे मी, तर धावणं गरजेचं आहे. चला तर म्हणलं आणि इकडं आमचं बारकं दाजी, अश्विनीचे बारके दाजी, <laughs> आमचे बारके भाऊ, हाय हाय हाय.
हॅलो.
चला, आणि इकडं काय नाही, ह्या निवांत बसले. त्याला सगळे आलेले आहेत पाहुणे. आणि इकडं कोण आले, कोण कोण, पूनम देवकर, मसालेवाले, मक्कीवाले मक्कीवाले. हा हा हा, हाय हाय. चला तर इकडं आमचे शिवाभाऊ, आन बान शान.
बोला, काय म्हणताय?
आम्ही वाटू झाला आलो आलो पण तुम्हीच नाही.
नाही, मी हॉटेलवरती होतो.
बघितलं आम्ही आता आणि हॉटेलला तुम्ही होता. चला म्हणलं डिस्टर्ब करायला नको डायरेक्ट.
किती वाजता आले तुम्ही?
5 वाजता आलो.
मग पाणी मारत असेल.
हा, नाही, टरक लागलेला त्यावेळेस.
हा ना.
हा, मोठी गाडी लागलेल्या दोन, त्या टायमिंगला आलो. चला, सगळ्यांची मुलाखत घेणं गरजेचं आहे, सगळ्यांची भेटणं गरजेचं आहे. आणि ही तर आरतीची तयारी झाली, वरती आलो. ह्यांची श्रद्धा असते, काय असतं काय आपल्याला, म्हणजे काहीतरी बोललेलं असतात किंवा बोलायचं असतात, काहीतरी मागायचं असतं म्हणून हा 16 सोमवारचं असतं. आणि आता आरती चालू झाली मित्रांनो. आरतीचा आवाज स्टॉप केला. ओके, छानपैकी आरती. सगळी मंडळी जमा झालेली आहे टोटल. चला तर आता वरचा कार्यक्रम उरकला आणि आम्ही सगळेजण खाली आलो. आता हे पाट का ठेवले आहेत हा तुम्हाला सगळा प्रश्न पडला असेल, मला पण पडलेला नेमकं काय भानगड आहे. पण 16 जोड्या म्हणजे 16 नवरा बायको जेवण करायला बसवायच्यात. म्हणजे पहिल्यांदाच म्हणजे अश्विनी म्हणली त्यावेळेस म्हणजे काय असतं. चला तर म्हणलं आज आपण साक्षात जाऊन बघूच. आणि आज आम्हाला पण बोलवलेलं आहे. अशा 16.5 जोड्या आहेत. तर आता ही कशी प्रथा आहे, नेमकं काय आहे ते आपण सगळं जाणून घेऊ, सगळं बघून घेऊ. तुम्ही पण बघा आणि नक्की कमेंट करा. आणि सगळी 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 आलेत, आमचे आप्पा पण आलेत.
सगळे आमचे पाहुणे रावळे गोळा झाले अश्विनी. चला, पहिली जोडी छानपैकी. थोडा उशीर झाला, मी बाहेर गेलतो त्या जोडीचा व्हिडिओ काढायला. तर पहिल्यापासून दाखवतो मी तुम्हाला. नेक्स्ट जोडी. ओके, जोडा गोळा करत चालले. पायातून जायचं, पाणी ओतायचं, हळदी कुंकू व्हायचं, फुलं टाकायची.
चला.
दुसरी जोडी. खूप भारी वाटते हे. असे सगळेजण गोळ्या मिळाले, सगळेजण मस्तपैकी एका जागेवर आल्यानंतर.
थंडी वाजायला आता. हळू हळू.
16 जोड्या.
काय काढायचे?
हाय हाय, बकुळाचा माझा पण नंबर आहे, लवकरच येतोय आम्ही पण. तर मंडळी, राम राम. चला चला, मस्त. सगळ्यांची शूटिंगची, सगळ्यांची व्हिडिओची गडबड.
काय करायचं?
सगळ्या जोड्या आल्यात आणि एक नंबर मस्त आणि खूप छान वाटलं. आणि महत्त्वाचं म्हणजे आज अजिबात गार नाही. आता आमचा नंबर आला.
किती या या पुढं.
मामा सगळे फीलच वेगळं आहे हे.
डॉन आहे तुरुळीचे, डॉन व्यवस्थेचे डॉन आहे डॉन.
सगळे सगळे जोड्या आणि सगळे खुश आहेत. ज्याच्या नशिबात असतं त्याला लवकरात लवकर आणि
सगळे हाय करा. हाय करा, हाय करा, हाय करा.
2, 4, 7, 8, 9,
हा, हा. ए ए पोरे, चल.
10.
हाय हाय.
बसणारे 11.
हा, जेवा जेवा.
आता सध्या 11 जोडे बसलेले आहेत. खूप छानपैकी आणि भारी वाटते. ही 12वी जोडी छानपैकी.
हा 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 कोणाला दाखवायचे. आणि हे जे 16 जोड्या बसवतात ह्याच्यामध्ये काय आहे, फक्त भावकीला आणि घरातली आणि म्हणजे अशी घरातली माणसं चालत नाहीत, सगळी पाहुणी रावळी मित्र मंडळी वगैरे चालतात ह्याला. तर असं नाही, मस्तपैकी छान असं चाललंय, मस्त चाललंय आणि खूप असं भारी वाटतं, आनंद वाटतो. सगळीजण अशी जमल्यात आणि अशा ह्या 16 जोड्या आहेत. आता मस्तपैकी सगळ्यांना ताटं वाढायची, जेवण करायचं आणि त्याच्यानंतर मस्तपैकी असंच. <clears throat> आता हे आमच्या आप्पा हे पण आहेत, असं नाही की आम्ही अश्विनी मीच आहे, पण आमच्या आप्पा आणि मम्मी सुद्धा आहेत. खूप छान असं वाटतं. झालं, सगळ्या 16 जोड्या जमल्या.
बघ अजून लांब व्हायचं का दाजी?
<clears throat> शेवटच्या 2 जोड्या राहिल्या. आणि शेवटच्या जोड्या. नियोजन एकदम मस्त. आणि ही 16 जोड्या शेवटच्या, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि तिकडे 16. चला, कार्यक्रम संपला मस्तपैकी सगळ्यांचं. कार्यक्रम संपला म्हणजे आता आम्ही इथंच स्टॉप करतो, कारण की माझ्या मोबाईलची बॅटरी संपलेली आहे. आणि बाय वाटलं ना.